मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज चौतीस दिवस पूर्ण होता मात्र तपासाला गती येत नाही त्याचबरोबर आज धनंजय देशमुख यांना गावामध्ये टोपाचं पाऊल उठलं आंदोलन केलं होतं टाकेवर आतमदनाचं मात्र खासदार बजीरंग सोनने असतील मनोज दरांगे पाटील असतील बीडचे एसपी नवनीत यांच्या मध्यस्थी नंतर ते आंदोलन मागे घेण्यात आले आज बजीरंग सोरणी यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठमोठे खुलासे केले तेच खासदार बजीरंग सोरणे माझ्यासोबत आहेत तुम्ही नवनीत खुलासे केले थोडपे सत्तर नाही हा जो प्रकार बीड घडलाय हा प्रकार फक्त नऊ डिसेंबर पासून सुरुवात नाही याची सुरुवात खूप वर्षापासून आहे प्रत्यक्ष त्याच्यावर नऊ डिसेंबरचा अकरा डिसेंबरला जो गुन्हा झाला कंडनीचा ती प्रत्यक्ष नोव्हेंबरला घडली होती एकोणतीस नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर जवळपास अकरा बारा दिवस अकरा अकरा आणि हे एक म्हणजे बारा तेरा दिवस कुठलाही गुन्हा नोंद करून घेतला गेला नाही त्याचं कारण काय पोलिस यंत्रणेवर कुणाचा दबाव होता हे सुद्धा पोलीस यंत्रणे सांगायला पाहिजे आणि हा जो आता आमचा संतोषांना देशमुखचा मर्डर झालाय त्याला न्याय मिळणार नाही अशी ज्यावेळेस भावना झाली धनंजयची व कुटुंबाची गावाची त्यावेळेस गावाने सुद्धा आणखी उद्याचं आंदोलन डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही आत्मदहन करू याच्यासाठी पोलीस यंत्रणा काय करते आज पोलीस यंत्रणेचे एवढे अपेयश आहे की पोलीस यंत्रणेच्या समोर असताना धनंजय कुठं गेला कसा पाण्यास टाकव चढला याचा कसं दिला म्हणजे यांना आमचे मर्डर झालेलेच बघायचे आमचे बुडदे पडलेलेच बघायचे का आमचे माणसं मेलेलेच बघायचे का सरकारला हे सरकारला माझा सवाल बघू शकतो की आज विष्णू साठेला केस कोर्टामध्ये आणण्यात आलं होतं मात्र ते युक्तिवादाच्या दरम्यान सरकारी वकील च हजर होते हि अतिशय दुर्दैवी बाब आहे सरकारी वकील हजर राहत याचा अर्थ यांना केस मॅनेज करायची आहे आणि केस मॅनेज करून आमचं सर्व काय संपवायचंय का काय हे कळालं गेलं कारण सरकारी वकील जर हजर राहत नसेल तर त्याला तुम्ही का दिला हे केलं त्याची ऑर्डर आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी बदलली पाहिजे जर सरकारी वकील आम्हाला आम्ही काय सांगतोय की उज्वल निकम साहेबाला विनंती करा ते जर आले तर ठीक नाही आले तर सतीश माने शिंदे नावाचे जे वकील आहेत त्यांनी स्वतः मी लढतो म्हणून सांगितलेलं आहे तर त्यांना तरी अपॉइंटमेंट द्या आणि लवकरात लवकर आज ऑर्डर झाली पाहिजे आज उद्या जर ऑर्डर झाली तर उद्या त्याला आरोपी जो आता आजचा आरोपीला नव्हता तर उद्या आरोपी जामीन आहे त्याला कोण सरकारी वकील राहणार आहे याची जबाबदारी कुणाची याची जबाबदारी एस पी असतील तुमचे मुख्यमंत्री असतील याच्यात मुख्यमंत्रीची ऑर्डर होती त्यांनी सरकारी वकील नेमला पाहिजे सरकारी वकील नाही जर नाही सरकारी वकील आला तर त्याला पोस्टपोन केलं पाहिजे त्याची पुढे वाढवली पाहिजे कस्टडी ज्या दिवशी सरकारी वकील हजार राहील त्याच्यानंतर झाले तुम्ही पोलीस भेट भेट तुमची झाली पोलीस अध्यक्षाकडे मी सकाळी पण त्यांना बोललेलो ते म्हणले मला मी आहे तुम्ही या आणि ते इकडे मसाजोगला निघून आले आणि मसाजोगून मी मी मसाजोगला आहेत म्हणल्यानंतर मी मसाजोगला मी, मसा मी येत होतो की आंदोलन चालू झालं म्हणून मला कळाल्यानंतर मी वापस येत होतो तर तोपर्यंत ते बेडला निघून गेले त्यांची माझी चुकामुख झाली त्यांची माझी भेट झाली नाही तर आता आज तर उशीर झालाय खूप पण मी त्यांची वेळ घेऊन आणि उद्या कधी जाणार देखील माहिती बाहेर येते मात्र पोलीस कुठलीही माहिती देत नाही परिवाराला माहिती देत नाही बघा ची किंवा पोलिस यंत्रणेनं काय माहिती उघड करावी हा विषय पोलिस यंत्रणेचा नक्की आहे पण संशय येणार नाही जनतेला संशय येणार नाही किंवा तुमच्या तपासावर संशय वाटणार नाही असा तपास झाला पाहिजे आणि एसआयटी मधले त्यांनीच बसवलेले अधिकारी टी त्याच्यामुळे संशय येतोय याच्यामध्ये इथं पंकज कोमवत नावाचे बी इथं माझ्या केसला होते त्यांच्या काळात असं झालं ना एकाचे कपडे फाटले असते सगळा भुरखा फाटून गेला असता पण या अधिकाऱ्यांनी आता हे इथं जी डिवाइस पे त्यांनी अट्रॉसिटी करत नाहीत नेऊन निसतं उभारतात काम काय चाललंय तुमचं तुम्हाला जर इथं आमच्या बीड जिल्ह्याला कायदा व सुव्यवस्था राखायची नसेल तर तुम्ही आमच्या बीड जिल्ह्यात राहून नाही राहू उपयोग काय आय आज सगळ्यात मी त्यांना एवढं प्रेमानं सांगितलं होतं मागे पण त्यांचं त्याचं त्याची धडप नाहीये त्याचं कारण काय कळत नाही त्यांना काय काय मिळतंय कशामुळे काय करतील माहिती

देशमुख कुटुंबाला वाटतंय म्हणून ते देशमुख कुटुंबानं आंदोलनाचं पाऊल उचललं आणि गावानं पण उचललंय ही जर घटना घडली तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी येते त्यांना साथ दिली पाहिजे त्यांच्या आंदोलनाचा याच्या एक भाग म्हणून आज देशमुख कुटुंबाचं आंदोलन झालं धनंजयचं उद्याच्याला आता परत आणखी गाववाल्यांचं आंदोलन आहे या गोष्टी जर आपल्याला आम्हाला न्याय मिळतोय किंवा आम्हाला जी अपेक्षा ती पूर्ण नाही झाली तर मी सुद्धा पुढच्या काळामध्ये आंदोलन करणार असा इशारा दिला मी करणार जबाबदारी याची सर्व जबाबदारी यंत्रणेची असते मी आंदोलना बसलो मला लावायचं सर्वोच्च जबाबदारी पोलीस यंत्रणे बजरंग सोडण्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर दिले येणाऱ्या काळामध्ये मी आंदोलन करीन ही सर्वोच्च जबाबदारी आहे जिल्हा प्रशासनाची असणार आहे जोपर्यंत मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार देखील खासदार बजरंग सोरणा यांनी म्हटलेला आहे मुंबईसाठी योगेश काशी बीड